मंडळी, प्रत्येक घरामध्ये शुगरचा त्रास हा खूप कॉमन झालेला आहे. आजी, आजोबा, आई, वडील, भरपूर जणांच्या घरात हा शुगरचा त्रास खूप कॉमन झालेला आहे. या शुगरच्या त्रासाचा त्रास आपल्याला कमी व्हावा म्हणून अत्यंत सोपा उपाय मी आज आणलेला आहे. आपल्याला करायचं काय आहे, पंचेचाळीस दिवस शिवशंकरांवर अकरा बिल्वपत्र अर्पित करायची आहेत. अकरा बिल्वपत्र अर्पित केल्यानंतर ते अकरा बिल्वपत्र आपल्या घरी आणायची आहेत, त्यांना नमस्कार करायचा आहे, त्यानंतर ते अकरा बिल्वपत्र खायची आहेत. त्यांचे जे काही देठा असतील ते चावून चावून फेकून दिले किंवा झाडाच्या मुळाशी सोडून दिले तरी काही हरकत नाही, किंवा नदीत वगैरे सोडून दिले, पण पानं आपल्याला पूर्ण खायचे आहेत. जे काही बिल्वपत्र आहेत ते खाण्याच्या आधी आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे किंवा मृत महामृत्युंजय मंत्राचा देखील जाप केला तरी काय हरकत नाही. आता महामृत्युंजय मंत्र कुठला, तर ओम त्र्यंबकम यजामहे हा मंत्र तुम्हाला हे पंचेचाळीस दिवस रोज करायचा आहे. पंचेचाळीस दिवस हे काही व्रत आहे किंवा अनुसंधान आहे सुरू करण्याच्या आधी शुगर लेवल चेक करा आणि त्याच्यानंतरसुद्धा शुगर लेवल चेक करा, तुम्हाला ऑटोमॅटिकली फरक दिसेल. अशाच उपयुक्त माहितीसाठी या चॅनलला फॉलो करून ठेवा. तुमच्या आजी आजोबा किंवा इतरत्र ज्यांना शुगर आहे त्यांना ही रील सेंड करा. दत्तगुरु दिगंबरा.